अप्रतिम, खूप आवडलं पिक्चर्स, एकदम छान. आणि खरंच मनापासून सांगते की सर्वांनी आवर्जून पिक्चर आणि अगदी रिअल स्थितीवरचा हा पिक्चर आहे.
अच्छा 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 लगा है.
पिक्चर बरा वाटला एकदम मला बघून. आम्हाला काही नवीन बघायला भेटलं, आवडला पिक्चर आणि सर्वांनी आवर्जून बघावा पिक्चर.
मूवी खूप सुंदर आहे. सामान्य माणसाच्या लढण्याची असामान्य कहाणी.
खूप सुंदर चित्रपट आहे, तुम्ही सर्वांनी आवर्जून या. परफेक्टली ते खूप अ, सुंदर प्रकारे दर्शवलं गेलं आहे. मी आणि माझ्या परिवारातर्फे सगळ्यांना मी अ, अ, सांगते की प्लीज आवर्जून या आणि हा movie बघा.
अतिशय उत्तम चित्रपट आहे आणि पिक्चर पाहण्याआधी उत्सुकता होती आपले कलावंत आणि आपले शहर हे सिने सृष्टीच्या दृष्टीने पाहावं म्हणून, परंतु सिनेमा बघून आल्यावर मी इतकंच सांगेन की अख्ख्या महाराष्ट्राने हा पिक्चर बघावा आणि गाजवावा.
पीव्हीआरमध्ये सिनेमॅक्समध्ये Reelstar हा मूवी बघितला. मूवी अतिशय सुंदर होता, अप्रतिम होता, सामान्य माणसाच्या जीवनावर आधारित होता आणि ह्या मूवीचा आम्ही सगळ्यांनी मिळून आनंद घेतला. आणि आज जे नाशिकमध्ये पण चालू आहे बालेकिल्ला, तो प्रकरण जो याच्यात दाखवला, सामान्य माणसावर कसं सामान्य माणसाने प्रत्येक याच्यातून जागृती केली आणि तो शेवटपर्यंत तिथे न्यूजपर्यंत जाऊन सगळ्या लोकांना म्हणजे त्यांनी दाखवून दिलं की कसं असतं सामान्य माणूसचं लाईफ, स्वप्न कोणी बघावे आणि स्वप्न कोणी नाही बघावे. तर आम्हाला हा पिक्चर फार अप्रतिम वाटला.